नुकतेच तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले आणि हे 1500 रुपये जमा झाल्यानंतर लगेच लगेच बहिणींनो तुमच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता सुरू झाला. बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट, सर्वात मोठी खुशखबर, मे महिन्याचा हप्ता सुरू झाला. बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी अपडेट आलेली आहे, खुशखबर आहे. बघा, आता नुकतेच तुम्हाला 1500 रुपये जे मिळाले, हे 1500 रुपये जे आहेत हे एप्रिल महिन्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. आणि बघा, हे 1500 रुपये जमा झाल्यानंतर लगेच लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचे 1500 रुपये टाकण्यात आले. सर्वात मोठा निर्णय आजपासून सुरुवात झालेली आहे मे महिन्याचा हप्त्याला सोबत. आता बघा, तर लाडक्या बहिणींना 4500 रुपये देखील मिळणे सुरू झालेले आहे. तर हे पैसे पण तुम्हाला मिळणार आहेत. तसेच अजून 2000 रुपये पण मिळणार आहे. 2000 रुपये कोणाला मिळणार आहेत ते पण सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला आता आपण संपूर्ण माहिती इथे जाणून घेऊया. एक एक अपडेट मी तुम्हाला नीटपणे समजून सांगतो. लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण पहिले एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट बघत होते. अखेर एप्रिलचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला. भरपूर म्हणजे जवळपास 99% महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. ज्या बहिणी पात्र आहेत अशा 99% बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. 1% ज्या बहिणी उरलेल्या आहेत, काही बहिणींचं आधार कार्ड त्यामध्ये बँकेशी लिंक नसेल, त्या कारणाने एप्रिलचा हप्ता त्यांना मिळाला नाही. परंतु आता मे महिन्याचा हप्ता सुरू झाला, त्यांना मे महिन्याच्या हप्त्यासोबत एप्रिलचा पण हप्ता मिळून जाणार आहे. सर्वात मोठी अपडेट बघा, तुम्हाला सर्व काही सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, पटकन पहिले या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चॅनल पण सबस्क्राईब करायचं आहे, सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थी सिलेक्ट करा. चला आता तुम्हाला सर्व माहिती सांगतो. तर तुम्ही सर्वजण आता खुश होणार आहात, सर्वच्या सर्वजण तुम्ही आता खुश होणार आहात, कारण अपडेटच तसे आलेले आहे, अपडेटच तसे आलेले आहे. तुम्ही सर्वजण आता खुश होणार आहात. बघा, तर लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या खात्यात 4500 रुपये पण येणे सुरू झाले आणि मे महिन्याचा हप्ता पण सुरू झाला. मे महिन्याचे किती पैसे? 1500 रुपये. बघा, 1500 रुपये आता तुम्हाला सध्या तरी मिळत आहे. 2100 रुपये संदर्भात निर्णय झाला नाही. 2100 रुपये मिळेल की नाही मिळेल, परंतु पुढे ते निर्णय होणार आहे. आता सध्या तरी त्या संदर्भात काहीच अपडेट नाही. ओके, तर जे सत्य आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहेत आता सध्या तरी लाडकी बहीण योजनेमार्फत. आलं लक्षात?
तर हे 2000 रुपये कोणाला मिळणार, मग 2000 रुपये कोणाला मिळणार ते पण सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, आता बँकेत तुफान गर्दी, बँकेत तुफान गर्दी, कारण लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता आलेला आहे. त्यानंतर मे महिन्याचा पण हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणे सुरू झाला, त्यामुळे आता बँकेत भरपूर गर्दी होणार आहे. तुम्हाला 1500 रुपये मिळाले एप्रिलचे, त्यानंतर अजून 1500, टोटल तुमचे झाले 3000 रुपये. 3000 रुपये लाडक्या बहिणींना डायरेक्ट 2 महिन्याचे पैसे एकत्र. ज्याप्रमाणे फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आले ते त्याचप्रमाणे हे पैसे पण येणे सुरू. बघा बहिणींनो, तुम्ही आपले रेग्युलर व्हिडिओ बघत असता, तुम्हाला माहीत आहे जी पण नवीन अपडेट असते, मग ती छोटी असो किंवा मोठी असो, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मी तुम्हाला अपडेट पण अशी सांगतो ना एकदम सिम्पल भाषेत की तुमच्या लक्षात राहायला पाहिजे, एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगत असतो, म्हणजे बहिणींच्या लक्षात राहायला पाहिजे. तर त्याच पद्धतीने तुम्हाला ही अपडेट मी सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा फक्त. चला आता आपण संपूर्ण मे महिन्यासंदर्भात अपडेट जाणून घेऊया. चला समजून घ्या आता अपडेट काय सांगते मी. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट आहे. बहिणींनो, माझ्या माता बहिणींनो, बघा ज्या पात्र बहिणी आहेत त्यांच्याच खात्यात हे पैसे येणे सुरू झाले बरं. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्याच खात्यात आता पुन्हा पैसे येणे सुरू झाले. आणि पैसे किती बघा, पैसे किती, 4500 रुपये सोबत मे महिन्याचा हप्ता. तर बघा आता काही बहिणींना 500 रुपये देखील आलेले आहेत. ज्या बहिणींना 500 रुपये आलेले आहेत त्यांना ऑलरेडी एखाद्या योजनेमार्फत 1000 रुपये मिळत आहे. म्हणजे PM किसान आणि नमो शेतकरी मिळून 12,000 रुपये त्या बहिणींना मिळत आहे. मग 12,000 रुपये महिना 1000 पडला, 1000 तिकडून मिळत आहे आणि 500 रुपये लाडकी बहीण योजनेमार्फत, बरोबर झाले महिन्याचे 1500 रुपये. अशा पद्धतीने ही प्रोसेस चालू आहे. आलं तुमच्या लक्षात? तर ही अपडेट समजली. आता आपण इथे समजून घेणार आहोत लाडकी बहीण मे महिन्याचा हप्ता सुरू झाला. मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात तुम्हाला खुशखबर मी सांगतो आता कोणाकोणाला आले. आणि बघा जे काही पैसे येत आहेत ते असं डायरेक्टली सर्वच जिल्ह्यात एकत्र येऊन जातील असं नाही, हळूहळूपणे ते पैसे येतात. आता आपण बघितलं एप्रिलचा जो काही हप्ता होता तो हळूहळूपणे धीरे धीरे सर्व बहिणींच्या खात्यात आला आणि आता सर्व बहिणींना मिळून गेलेला आहे. आता नीटपणे समजून घ्या 4500 रुपये कसे ते बद्दल पण तुम्हाला सांगतो आणि महत्त्वाचं म्हणजे 2000 रुपये संदर्भात पण सांगतो आणि मे महिन्याच्या हप्ता संदर्भात पण सांगतो. चला त्याविषयी आपण आता इथे अपडेट जाणून घेऊया. आता तुम्ही इथून व्हिडिओ पूर्ण बघा, आता महत्त्वाची माहिती आहे बघा. आता तर लाडक्या बहिणींनो, आता व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, हे जे 4500 रुपये आहेत ना, हे 4000 रुपये कसे मिळत आहे? तर काही बहिणींना फेब्रुवारीचे 1500 रुपये मिळालेले नाहीत, फेब्रुवारीचे पैसे 1500 रुपये मिळालेले नाहीत. तसेच फेब्रुवारी आणि मार्चचे 1500 1500 त्यांना 3000 रुपये ते मिळाले नाहीत. ओके, आणि त्यांना आता ते पैसे जे आहेत फेब्रुवारीचे आणि मार्चचे, तर ते एप्रिल महिन्यासोबत त्यांना आले, म्हणजे एप्रिलचा पण त्यामध्ये आला. तर किती झाले बघा, टोटल करूया आपण. 5, 10, 15, आजच्याला 1, 1, 2, 3, 4. हे बघा, 4500 रुपये. तर ज्यांना मागील 2 हप्त्याचे 3000 रुपये आलेले नाहीत त्यांना एप्रिलसोबत पैसे मिळाले, टोटल 4500 रुपये अशा बहिणींना मिळालेले आहेत. आलं लक्षात? तर हे झालं अपडेट, ही अपडेट तुम्हाला समजली. त्यानंतर 2000 रुपये कोणाला मिळत आहे? तर 2000 रुपये जे आहेत हा 20वा हप्ता आहे PM किसान योजनेचा. PM किसान योजनेचा हा 20वा हप्ता आहे आणि PM किसानचा हप्ता हा 2000 रुपये आहे आणि हा तुम्हाला जून 2025मध्ये मिळणार आहे, म्हणजे जून महिन्यात हा हप्ता मिळणार आहे, 2000 रुपये मिळणार आहेत पात्र शेतकऱ्यांना, पात्र लाभार्थ्यांना. आलं लक्षात? तर ही अपडेट पण तुम्हाला समजली. पुढील माहिती समजून घ्या. आता तुम्हाला नुकतेच किती पैसे आलेले आहेत? 1500 रुपये एप्रिल महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहेत. जो 10वा हप्ता होता त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. तर लगेच तुमच्या खात्यात 1500 रुपये येतील असं सांगितलं जात होतं की एकत्र आम्ही एप्रिलचा पण आणि मे महिन्याचा पण हप्ता एकत्र लाडक्या बहिणींना देऊ असं सांगितलं जात होतं. परंतु हप्ता जो आला, हप्ता कोणता आला बहिणींनो? तर एप्रिलचा आला. मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला नाही. तर मे महिन्याचा हप्ता तुम्हाला पुढील काही दिवसात लवकरच जमा होणार आहे. मे महिन्याचे 1500 रुपये पण तुम्हाला काही दिवसात लगेच जमा केले जातील. अपडेट मिळत आहे की मे महिन्याचा पण हप्ता लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केला जाईल. आलं लक्षात? तर हप्ताबद्दल मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात काही अपडेट असेल तर मी तुम्हाला नक्की सांगतो. तर अजून काही मे महिन्याचा हप्ता सुरू झालेला नाही बरं, नीटपणे लक्षपूर्वक ऐका. मे महिन्याचा हप्ता अजून सुरू झालेला नाही, लवकरच मे महिन्याचा हप्ता सुरू होणार आहे आणि मे महिन्याचा हप्ता सुरू झाल्यावर मी तुम्हाला त्याबद्दल अपडेट सांगणारच आहे. मेचा हप्ता सुरू होताच मी तुम्हाला त्याबद्दल अपडेट देतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.